ओम नमो भगवते वासुदेवाय. या कैलासाच्या पायथ्याशी हा जटा मूर्तिकार एकसारखा मार्ग प्रतीक्षा करतोय. एक एक क्षण या कैलासाच्या पायथ्याशी घालवितोय. बऱ्याच काही मूर्ती आम्ही बनविल्या, विचार मात्र त्या गोष्टीचा करतोय. ए नंदू!
मंदार नाही, हा स्टील वाला.
कुठे होतास? ए, काय करत होतास?
ते कोणतरी दक्ष येईल तुमच्यावर लक्ष ठेवू. दक्ष प्रजापती
काय?
हे शोधित शोधित दिले.
कुणाला?
जटा खय, जटा खय.
ए! काय?
तशी तुमची कशी तळपायाचे मस्तकात गेली, तशी माझी सुद्धा मस्तकात गेली. माणूस कितको लहान असा नाही तर मोठा असा, मानपान असा काय ना.
हे तुला कळतंय का?
कळला खमता मी. तुम्ही मोठ्या आशात तुमच्याकडे मोठेपणा दिली तर मोठेपणा गावतो. तेव्हा त्यांच्यानी खय स्वामी म्हटले, तेव्हा मनाला कुठे समाधान वाटलं. लगबगीने निघून आलो. त्यांका कशी तरी मूर्ती घडवची.
हे, मूर्ती कोणतीही असू द्या, मी घडविणार.
बाकी व्यवहाराचा मी बोललोय. व्यवहाराचा तुला म्हणजे
तुला कोणी सांगितलं बोलायला? तुला बोलायला कोणी सांगितलं?
आता ता जुळला नाही तर पुढे कसा जाताला आमचा?
मी आहे ना.
म्हणालाच त्यांका मी घेऊन इलो.
घेऊन ये.
स्वामी आहेत. धरलं नाही.
काय? आहा, जटा स्वामी, दक्ष प्रजापती ब्रह्मदेवाचा पुत्र तुमच्या समोर उभा आहे.
स्वागत आहे आपलं.
ही माझी कन्या सती, हिला तिचा भावी जोडीदार आम्ही निवडलेला आहे.
मग मी काय करू?
काय?
तू चुप. एकही शब्द बोलायचा नाही. मी बोलतोय ना.
होय हो, त्यांच्या मनाचा इलाजा माझ्या दिला म्हणा. ते बोलतच तसा.
तेव्हा तुम्ही म्हणे तुमच्या हस्तकौशल्यानं एखादी मूर्ती हवी तशी घडविता.
बऱ्याच काही बनविल्या.
तेच ऐकून आले.
आमचं कार्यच ते.
मग सांप्रतच्या परिस्थितीत आमचा जामात आहे त्यापेक्षा आम्हाला सुंदर घडवायचं.
मी काय करू? आपला होणारा जामात
आहे त्यापेक्षाही सुंदर.
सुंदर व्हायला हवा.
हो हो हो.
मूर्तीत की तो?
आता तुम्ही काय करता?
मूर्ती.
तेच करा.
मूर्ती नक्कीच सुंदर बनविणार.
मग माझी बाळ इथं आहे.
बऱ्याच जणांच्या मूर्त्या मी बनविल्या.
हो स्वामी.
तू चुप.
त्यांका आधी विचारा, लगीन मूर्तीवर करतले काय त्याच्या पायावर?
राजे, मूर्ती बनविण्याच्या उद्देशानं आमच्यापर्यंत येणं झालं, पण एक शंका आहे.
काय?
मूर्ती बनविणं आणि आपला जामात सुंदर याचा काय संबंध?
एकच.
काय?
माझ्या बाळेच्या पसंतीस येण्यासाठी त्याच्या सौंदर्यात भर पडली पाहिजे.
अरे, मूर्ती बनवून त्याच्या सौंदर्यात कसं काय भर पडणार आहे?
तुम्ही म्हणे मूर्ती बनविता ती जशी हवी तशी बनवून तिच्यात चेतना निर्माण करता.
मूर्ती समवेत लग्न करणार आहे?
ते आम्ही ठरविणार काय करायचं ते. तुम्ही फक्त मूर्ती घडवा.
तू सांगितलं.
काय आता, आता त्यांका जसा होया तसा आता देऊ आपण आता
हे बघ, जशी समोरून अपेक्षा असेल तसा पाठपुरावा करायला हवा.
वा.
आम्ही तुम्हाला लागेल ते धन देणार, लागेल ते तुम्हाला सर्व काही साधन पुरविणार, तुमच्या अटी नियमांप्रमाणे आम्ही चालणार, पण मूर्ती आम्हाला हवी तशी घडली पाहिजे.
देऊया ना. मूर्तीसाठीच आम्ही आहोत. पण राजे, मला सांगा, तुम्ही मूर्ती बनविण्यासाठी योग्य मोल आम्हाला तुम्ही देणार.
हो.
पण मी तरी उगा कुणाचं मोल घेत नाही.
हा.
ज्या मूर्तीसाठी तुम्ही मोल देणार आहात तो मोल वायात जातंय असं वाटत नाही?
बोलण्याचा अर्थ?
एकच.
तर घेऊया ना.
मूर्ती बनविण्यासाठी मोल फुकट घालविण्यापेक्षा दुसरा एखादा सुंदर युवक पहा आणि हिचं लग्न करून द्या.
तुमचा तुमच्या कामावरचा विश्वास उडाला की तुमच्या कर्तबगारीचा केवळ सर्व कर्तृत्व आणि ते कर्णोपकरणी शतपर्णी तुमच्या कलेची प्रशंसा ऐकली, म्हणूनच तुमच्यापर्यंत आलो.
का? मी आहे.
तुम्ही जे काही घडविणार ते आहे तसं आम्ही स्वीकारणार.
माझी कीर्तीच महान आहे.
असू दे.
म्हणून मी मूर्ती बनवितो.
तू कीर्ती
आणि म्हणून तुम्हाला कैलास पर्वती यावं लागलं.
म्हणूनच आमचा विश्वास तुमच्यावर आहे. तुम्ही जशी मूर्ती घडवाल तशी आम्ही स्वीकारू. फक्त ती आमच्या बाळेनं सांगितली तशी घडली पाहिजे.
तुमची इच्छा.
मान्य.
तुमच्या इच्छेसाठी मूर्ती मी घडवे.
अट काय आहे?
जशा तुमच्या अटी आहे तशी माझी सुद्धा अट आहे.
उगीच ते अटी बिटी घालीत राहा नको, व्यवहार मोडतो लोक.
त्याची काळजी तू करू नकोस. मूर्ती मी नक्की बनवून देईन, पण हिला माझ्या समवेत ठेवा.
हा, काहीतरी गणित वेगळा जाता. कारण आजपर्यंत असा ह्यांच्यानी कधी बोलाक नाही. ह्याच्यात आता पहिली जर चुकी कोणाची असाल तर तुमची.
तुला कोणी विचारलं होतं?
विचारलं ना, मी तुमच्या फायद्याचाच सांगतो.
राजे,
अट मान्य.
अट मान्य.
पुढे.
मूर्ती घडवत असताना रात्रीच्या वेळी, अंधाऱ्या रात्री फक्त तू आणि मी.
काय सांगतो? आज पर्यंत जितक्या मूर्त्या घडयल्या आणि उजेडात घडयल्या. काळोखात ह्यांचा काय दिसता मला सांगा.
मी तुमच्या धन्याचं परत काही मोठं करू
एकदम मोठा असा.
चुप! काळोखात मूर्ती घडविली
ए नंदू,
बरे नाही करतले का?
तरी मला मान्य.
मान्य.
पुढे.
मी अंधारात ती मूर्ती जशी तिला हवी तशी बनवून देईन, पण तुला तिथं का? याला कारण नंदादीप.
काय काय?
हो.
नंदू आहे ना.
त्या नंदू दीप नाहीये.
हा?
या नंदू दीप नाहीये.
कसं?
तो नंदादीप हवा.
आजपर्यंत ह्योच होतो दीप.
मला काय उपयोग कळत नाहीये.
असू द्या, तुमचं नंतर बघ.
याला कारण आहे त्या मंद प्रकाशात अंधाऱ्या रात्री मी ती मूर्ती घडविणार, तू आणि मी. तू दिवा दाखवायचा, मी मूर्ती बनविणार.
ऐकला.
मान्य?
हो.
हो हो
हो महाराजारू.
हो जटा स्वामी, तुमच्या दिव्याची अट मान्य.
मान्य.
दिवा तुमचा माझी बाळ नंदादीप हाती घेऊन तेवत ठेवणार.
शेवटची अट.
समीर नाईक.
समीर नाईक यांनी आपला
असं तुम्ही म्हणत होता.
माझी अट. मूर्ती घडवत असताना, तू दिवा दाखवत असताना, मी मूर्ती घडवत असताना तुम्ही तिथं एकही कोणी राहता
हो अमिनू.
माझ्या सोडा हा नको.
मी आहे नको.
तू पण बाहेर.
म्हणूनच तुमका सांगतो, ह्या काहीतरी पाणी मुरता. तुम्ही वाईट तरी समजान.
एकही शब्द बोलायचा नाही, अट मान्य.
मग या जर तुम्हाला अटी मान्य असतील.
ऐका जटा स्वामी, याला कुठे घालवायचं त्याला तुम्ही घालवा, त्याचा प्रश्न माझा नाही. फक्त मूर्तीची पूर्णता झाली की नको, घरात नाही.
थोडे दिवस तुमच्याबरोबर घेऊन जा.
मी आहे नाही.
माझ्या भाड्याच्या इच्छेप्रमाणे मूर्ती घडून झाली की दक्ष प्रजापतीला कळवा, आम्ही मान सन्मानानं आपल्याला जे ते काही हवं ते देण्यासाठी तयार.
जास्ती लांब जाऊ नको.
तुम्हाला मूर्ती हवी मी म्हटलं तूही गेला.
म्हणजे म्हणून मी जाव.
होय. बाहेर इकडे यायचं सुद्धा नाही.
सकाळ असात तर नंदू म्हणत सांगा. हा? असे मी.
ए! बाहेर.
लोट्या बसलो.
हा.
तुम्ही सांगितल्या पद्धतीने तसं.